नमोस्तुते महादेवी शिवकल्याणी शांभवी प्रसिद्ध वेद विनुते जगदंब नमोस्तुते. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दर मंगळवारी किंवा शुक्रवारी महिलांनी आपल्या कुलदेवीसाठी कोणते उपाय केले पाहिजे किंवा कोणती कुलदेवीची सेवा केली पाहिजे, ज्या सेवा केल्यामुळे आपले घर पैशाने भरभरून जाईल, वैभवाने भरभरून जाईल, तर कोणते ते उपाय आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी आपल्या कुलदेवीचं नाव जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. प्रत्येक कुळाचं रक्षण करण्यासाठी एक पुरुष देवता आणि एक स्त्री देवता असते, ज्याला आपण कुलदेवता आणि कुलदेवी असं म्हणतो. कुलदेवता आणि कुलदेवीची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील ज्या काही अडीअडचणी असतात किंवा अप्रिय घटना असतात तर त्या टाळण्यास मदत होते.
तर महिलांनी मंगळवारी आणि शुक्रवारी कोणते उपाय करायचे आहेत ते आपण आता जाणून घेणार आहोत. प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पाची मूर्ती ही असतेच असते, त्यामुळेच मंगळवारचा दिवस गणपती बाप्पांना समर्पित असतो. म्हणून महिलांनी मंगळवारच्या दिवशी गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा आणि लाल रंगाची फुले अर्पण करायची आहेत. तुम्ही मंदिरात जाऊन अर्पण केली काय किंवा घरात अर्पण केली काय तरीही चालेल, कारण गणपती बाप्पांना बुद्धीची देवता म्हटलं जातं. जर आपण गणपती बाप्पाला मंगळवारच्या दिवशी एकवीस दुर्वा आणि फुले जर अर्पण केली लाल रंगाची, तर त्यामुळे आपल्या मुलाबाळांची शिक्षणात प्रगती होते, त्यांचा अभ्यास चांगला होतो. पुढचा उपाय आपल्याला असा करायचा आहे तो म्हणजे मंगळवारी आणि शुक्रवारी आपल्याला कुलदेवीची आरती करायची आहे. जर तुम्हाला आपल्या कुलदेवीची आरती माहीत नसेल तर तुम्ही दुर्गे दुर्घट भारी ही आरती सर्वांनाच माहिती आहे, ती आरती केली तरीही चालेल. तसं तर दररोज आपण देवीची आरती करायला पाहिजे, पण काही कारणास्तव दररोज करणे शक्य नसेल तर कमीत कमी मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेच्या दिवशी देवीची आरती आवर्जून करा. त्यामुळे आपली कुलदेवी ही आपल्यावर प्रसन्न राहते. मातीच्या पंतीमध्ये थोडेसे तांदूळ टाकून त्यावरती एक किंवा दोन कापूरवड्या दर शुक्रवारी किंवा मंगळवारी अवश्य जाळा. दररोज जाळल्या तरीही चालेल, कारण आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो, घरातील पॉझिटिव्हिटी वाढते आणि परिणामी कुटुंबात सुख समाधान आनंद वाढते. म्हणून दररोज देखील एक किंवा दोन कापूरवडी जाळली तरीही चांगलं, पण मंगळवारी आणि शुक्रवारी आवर्जून हा उपाय आपल्याला करायचा आहे. बऱ्याचदा आपल्या घरात नकारात्मक शक्तीचा शिरकाव झालेला असतो, घरात सर्वांचं काही ना काहीतरी खटकत असतं, घरात मतभेद वाढतात. मग अशा वेळेस नकारात्मकता घरातून बाहेर काढण्यासाठी हा एक अत्यंत प्रभावी उपाय आहे. म्हणून दररोज जरी तुम्ही एक किंवा दोन कापूरवडी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ जाळली तरीही चालेल, पण मंगळवारी आणि शुक्रवारी हा उपाय आपल्याला आठवणीने नक्की करायचा आहे. आपल्या सर्वांच्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीचं टाक असतं, तर प्रत्येक मंगळवारी, प्रत्येक शुक्रवारी आणि प्रत्येक पौर्णिमेला आपल्या कुलदेवीला आपण पानाचा विडा अर्पण करायचा आहे. विडा अर्पण करायचा, कुलदेवीची आरती करायची आणि नंतर तो पानाचा विडा सर्वांनी प्रसाद स्वरूपात ग्रहण करायचा आहे. कारण देवीला पानाचा विडा हा अत्यंत प्रिय असतो, म्हणून आपण हा उपाय दर मंगळवारी, दर शुक्रवारी आणि दर पौर्णिमेला आवर्जून करायचा आहे. या उपायाने देखील तुम्हाला फरक जाणवू लागेल, घरातील इडापिडा कायमची दूर हो. शुक्रवारी जर कोणी तुमच्याकडून उसने पैसे मागत असेल, कर्ज मागत असेल तर चुकूनही शुक्रवारच्या दिवशी तुम्ही कोणालाही उसने पैसे किंवा कर्ज देऊ नका आणि संध्याकाळच्या वेळी तर अजिबातही देऊ नका. भलेही तुम्ही गुरुवारी देऊन टाका किंवा शनिवारी द्या, पण शुक्रवारच्या दिवशी आपल्या घरातील पैसा बाहेर जाऊ देऊ नका. कारण शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा देखील अत्यंत प्रिय वार आहे आणि शुक्रवारच्या दिवशी जर तुम्ही कोणाला उसने पैसे दिले तर देवी लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊन आल्या पावली परत निघून जात असते. म्हणून चुकूनही शुक्रवारच्या दिवशी कोणालाही उधार पैसे देऊ नका. महिलांनी शुक्रवारच्या दिवशी आवर्जून केस धुवावे, डोक्यावरून पाणी घ्यावं, कारण आपल्या घरातील स्त्री ही लक्ष्मी असते आणि शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा वार असतो. त्यामुळे शुक्रवारच्या दिवशी महिलांनी डोक्यावरून पाणी घेऊन आंघोळ नक्की करावी. त्यामुळे कुलदेवीसोबतच देवी लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न राहते आणि आपलं घर सुखासमाधानानं भरून जायला मदत होते. मंगळवारी आणि शुक्रवारी आपल्या कुलदेवीला नैवेद्य दाखवायला विसरू नका. कुलदेवीला तुम्ही जी काही भाजी पोळी बनवलेली आहे घरात त्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. शुक्रवारच्या दिवशी कुलदेवीला आणि माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य जरूर दाखवा, कारण माता लक्ष्मीला खीर ही अत्यंत प्रिय आहे. भलेही तुम्ही खीर तांदळाची बनवू शकता किंवा शेवयांची बनवू शकता, कोणतेही खीररूपी प्रसाद बनवून त्या खिरीचा नैवेद्य तुम्ही देवी लक्ष्मीला शुक्रवारच्या दिवशी नक्की दाखवा, म्हणजे देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहील, तुमच्या घरात सदैव तिचा वास राहील. मंगळवारच्या दिवशी आणि शुक्रवारच्या दिवशी पक्ष्यांना गहू, बाजरी, तांदूळ थोडेफार का होईना धान्य नक्की खाऊ घाला. त्याचबरोबर तुम्हाला जर जीवनात खूप श्रीमंत व्हायचं असेल, खूप पैसा कमवायचा असेल, खूप धनवान व्हायचं असेल तर शुक्रवारच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. तो म्हणजे शुक्रवारच्या दिवशी कावळ्याला दही भात आणि साखर खाऊ घालायचा आहे. दही भात साखर शक्य नसेल तर साख दह्यामध्ये साखर मिसळून गोड दही त्या कावळ्याला आपण खाऊ घालायचे आहे. तुमच्या घराजवळ जिथे पक्षी बसत असतील किंवा छतावरती एखाद्या द्रोणमध्ये थोडंसं दही भात आणि साखर ठेवून द्या. त्यामुळे काय होतं, कावळ्याने जर तो दही भात साखर खाल्ली तर तुमच्या घराला जर काही पितृदोष लागलेला असेल तर तो पितृदोष दूर व्हायला देखील मदत होते. त्यामुळे शुक्रवारच्या दिवशी दही भात साखरेचा हा उपाय आवर्जून करा. समजा पितृदोष नसेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता, कारण ह्या उपायामुळे आपले पितृ देखील प्रसन्न होतात आणि त्यांचे देखील आशीर्वाद आपल्यावर कायम बनून राहतात.
दररोज संध्याकाळी आपल्या देवघरामध्ये आपण दिवा प्रज्वलित करतो, तर मंगळवारच्या दिवशी आणि शुक्रवारच्या दिवशी ज्यावेळेस आपण तो दिवा लावतो तर दिवा लावताना त्यामध्ये गाईचे तूप टाकून तो दिवा आपल्याला लावायचा आहे. इतर दिवशी तुम्ही तेलाचा दिवा लावला तरीही चालेल, पण मंगळवारच्या दिवशी, शुक्रवारच्या दिवशी आणि पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा दिवा गाईच्या तुपाचा लावायचा आहे. इतर दिवशी लावला तरीही चालेल, पण मंगळवारच्या दिवशी एवढी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आपल्या मुलांची चांगली प्रगती व्हावी, त्यांनी चिडचिड करू नये किंवा त्यांचं करिअर चांगलं व्हावं, त्यांचा अभ्यास चांगला असावा असं प्रत्येक आईला वाटतं. त्यामुळेच महिलांनी आपल्या मुलाबाळांसाठी पौर्णिमेच्या दिवशी उपवास करायचा आहे. उपवास तुम्ही खिचडी, भगर, फळे खाऊन करू शकता. पौर्णिमा लेकूरवाळी असते असं तुम्ही ऐकलेलं असेलच, म्हणून पौर्णिमेला उपवास करणं हे मुलाबाळांसाठी खूप चांगलं असतं. म्हणून प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी पौर्णिमेला नक्की उपवास करावा. आपल्या प्रत्येकाच्या घरात कुलदेवीचा टाक असतो, पण मंगळवारच्या दिवशी किंवा शुक्रवारच्या दिवशी आपल्या घराच्या आसपास कोणत्याही देवीचं मंदिर असेल तर तिथे देखील दर्शनाला जायला विसरू नका आणि दर्शनाला जाताना सोबत देवी आईला वेणी नक्की अर्पण करा, ते अतिशय शुभ असतं. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी मंगळवारी किंवा शुक्रवारी आपल्या घराच्या आसपास कोणत्याही देवीचं मंदिर असेल तर तिथे दर्शनाला आवर्जून जा. सोबत जाताना तुम्ही नैवेद्य घेऊन गेले तरीही चालेल, पण वेणी देखील अर्पण करा. किंवा आसपास मंदिर नसेल तर हा उपाय तुम्ही आपल्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असतो किंवा कोणत्याही देवीचा फोटो आपल्या घरामध्ये असतो, त्यामुळे तुम्ही हा उपाय घरात देखील करू शकता. आता कोणी म्हणेल आमच्याकडे कुलदेवीचा टाक नाही, आम्ही नोकरी व्यवसायानिमित्त घराबाहेर राहतो, आमचे देव गावी आहेत, सासू सासऱ्यांकडे आहेत, तर त्यावर उपाय म्हणून देखील मी या अगोदर व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं आहे की तुम्ही कुलदेवीचा एक मंगल कलश देखील आपल्या घरामध्ये स्थापन करू शकता.
तर हे जे तुम्हाला उपाय सांगितले ते तुम्ही मंगळवारी करू शकता, शुक्रवारी करू शकता आणि पौर्णिमेच्या दिवशी देखील करू शकता. कारण पौर्णिमेच्या दिवशी देखील आपण जर कुलदेवीची सेवा केली तर ते अतिशय शुभ मानलं जातं, म्हणून पौर्णिमेला देखील हे उपाय तुम्ही आवर्जून करा. या उपायांमुळे काय होईल, तुमच्या घरातील जी काही इडापिडा असेल ती बाहेर पडेल, सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात येईल, तुमचं घर पैशाने, वैभवाने, सुखसमाधानाने भरून जायला मदत होईल. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.